नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा नियम एकोणीसशे बहात्तर तसेच दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच केंद्र शासनाच्या सदर निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी कर्मचारी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासनसेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची निर्गमित झालेली आहे. अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व त्या अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर शासन निर्णयानुसार सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत अधीक्षक अभियंता व कार्यकारी अभियंता संवर्गात सध्या कार्यरत असलेल्या सदर शासन निर्णयामध्ये विवरणपत्रात दर्शवण्यात आलेल्या अधिकाऱ्यांची राज्य शासनाची सेवेतील प्रथम नियुक्ती ही महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा दोन हजार चार नुसार म्हणजेच दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना निर्गमित केल्यानुसार झालेली आहे. त्यामुळे सदर अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयामध्ये सदर अभियंत्याचे नाव, पदनाम, मूळ संवर्ग तसेच जाहिरात दिनांक तसेच शासनसेवेतील दिनांक व अर्ज विकल्प प्राप्त दिनांक नमूद करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.